एका अनपेक्षित घटनेत पोलर एअरलाइन्सचे विमान रशियन सुदूर पूर्वेकडील कोलिमा नदीवर उतरले, जे सुदैवाने कडाक्याच्या थंडीमुळे गोठले होते. रशियाचा हा प्रदेश विशेषतः थंड हवामान आणि शून्यापेक्षा कमी तापमानासाठी ओळखला जातो. वृत्तानुसार पायलटने चुकून विमान गोठलेल्या नदीवर उतरवले. यादरम्यानचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओबाबत बोलायचे झाले तर आजूबाजूला पांढऱ्या शुभ्र बर्फाची चादर पडलेली दिसत आहे. कडाक्याच्या थंडीमुळे संपूर्ण परिसर गोठला आहे. एक प्रचंड विमान गोठलेल्या बर्फावर उभे असलेले दिसते. विमानाची चाके पूर्णपणे बर्फात अडकलेली दिसत आहेत. विमानासमोर काही लोक उभे असल्याचे दिसले. त्यांच्या कपड्यांवरून हे स्पष्टपणे दिसत आहे की ते एअरलाईनशी संबंधित लोक आहेत. विमान नदीवर उतरवल्याने मोठा अपघात होऊ शकतो. विमानाच्या इंजिनच्या उष्णतेमुळे बर्फ कसा तरी वितळला असता तर उडणे शक्य झाले नसते. अशा प्रकारे विमान पाण्यात बुडू शकते. विमानात तीस प्रवासी आणि अनेक क्रू मेंबर्स होते. कोणाचेही नुकसान झाले नाही. विमान काही काळ बर्फात उभे राहिले, नंतर ते उतरवण्यात आले. आता ही घटना इंटरनेटवर चर्चेचा विषय बनली आहे.